पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर बघा, राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अंशतः किंवा पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील शिक्षकेत्तर कर्मचाऱ्यांच्या नियुक्ती संदर्भामध्ये अतिशय आनंदाची व महत्त्वाची बातमी घेऊन आपण या ठिकाणी आलेलो आहोत. तर या संदर्भामध्ये महाराष्ट्र शासनाने शालेय शिक्षण व क्रीडा विभाग याने चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एक शासन निर्णय निर्गमित केलेला आहे आणि त्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने शिक्षकेत्तर जे काही कर्मचारी आहेत तर या शिक्षकेत्तर पदांच्या भरतीचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. नेमका हा शासन निर्णय काय आहे हा जाणून घेण्याच्या अगोदर जर आपण या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करून घ्या. तर बघा, या ठिकाणी शासन निर्णयान्वये राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अंशतः पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील शिक्षकेत्तर कर्मचारी यांच्यासाठी सुधारित आकृतीबंध लागू करण्यात आला आहे आणि या शासन निर्णयानुसार विद्यार्थी पटसंख्येच्या आधारे शिक्षकेत्तर संवर्गातील खालील नियमित पदे हे मंजूर करण्यात आलेली आहेत. तर त्याच्यामध्ये कोणकोणती पदे आहेत बघा, तर या ठिकाणी कनिष्ठ लिपिक आहे, वरिष्ठ लिपिक, मुख्य लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक. तर मान्यताप्राप्त खाजगी अंशतः पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांची पद व्यपगत करण्यात आली असून त्याऐवजी शिपाई भत्ता हा अनुदेय करण्यात आलेला आहे आणि अशा शाळांमध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांची पदे व्यपगत झाली असली तरी या शासन निर्णयाच्या दिनांकापूर्वीपासून नियमित नियुक्तीने कार्यरत असलेले कर्मचारी त्यांच्या सेवानिवृत्तीपर्यंत कार्यरत राहणार आहेत. उपरोक्त पदांपैकी वरिष्ठ लिपिक, मुख्य लिपिक या पदावर केवळ पदोन्नतीनेच नियुक्ती करण्याची तरतूद महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशी मधील अनुसूची ब अन्वये विहित केली आहे. त्यामुळे या पदावर केवळ पदोन्नतीनेच नियुक्ती होणे क्रमप्राप्त आहे. कनिष्ठ लिपिक, प्रयोगशाळा सहाय्यक व ग्रंथपाल या पदावरील नियुक्तीसाठी पदभरतीचे प्रमाण निश्चित नसल्याने सामान्य प्रशासन विभागाने व वित्त विभागाने विहित केलेली सर्वसाधारण तत्त्वे विचारात घेऊन संदर्भ क्रमांक चार येथील पत्रान्वये कनिष्ठ लिपिक पदावरील नियुक्तीकरता पदोन्नतीने व अनुकंपा तत्वासह नामनिर्देशनाने पन्नास पन्नास असे प्रमाण निश्चित करण्यात मान्यता प्रदान करण्यात आलेली आहे. तथापि वर जे काही उल्लेख करण्यात आल्याप्रमाणे चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याची पदे व्यपगत करण्यात आल्याने व त्यामुळे निम्न संवर्गात उमेदवार उपलब्ध होत नसल्याने कनिष्ठ लिपिकांची पदे पदो पदोन्नतीने भरण्यास अडचणी निर्माण होत आहेत. त्यामुळे ही पदे शंभर टक्के सरळ सेवेने भरण्यास मान्यता देण्याबाबतची अनेक निवेदने शासनास प्राप्त झाली आहेत. विविध संस्थांनी या संदर्भात सादर केलेल्या बिंदुनामावली नोंदवहीची तपासणी नेमकी कशा प्रकारे करण्यात यावी याबाबत विविध विभागातील विभागीय आयुक्त, यांच्याकडून देखील याबाबत विचारणा होत आहे. शिक्षकेतर पदे रिक्त राहिल्यास त्याबाबतची सर्व कामे हे शिक्षकांना करावी लागतात. ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही. प्रशासकीय पत्रव्यवहार, अभिलेखाचे जतन, ग्रंथालयाचे व्यवस्थापन, प्रयोगशाळेतील सामान्य स्वरूपाची कामे इत्यादी कामे देखील प्रसंगी शिक्षकांना करावी लागत असल्याने त्याचा अध्यापनावर पर्यायाने शैक्षणिक गुणवत्तेवर परिणाम होतो. या सर्व बाबी विचारात घेऊन शिक्षकेतर संवर्गातील काही पदावरील नियुक्तीचे प्रमाण सुधारित करण्याबाबतचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अंशतः पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील खाजगी संवर्गातील पदे अनुकंपा नियुक्तीसह शंभर टक्के नामनिर्देशनाने भरण्यास शासनाची मान्यता प्रदान करण्यात येत आहे. तर कनिष्ठ लिपिक आहे, पूर्णवेळ ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक उपरोक्त मान्यता खालील अटीच्या अधीन राहून प्रदान करण्यात येत आहे. तर याच्यासाठी कोणकोणत्या अटी आहेत तर बघा, संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये खाजगी मान्यताप्राप्त शाळातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्याच्या वारसास अनुकंपा तत्वावर नियुक्ती देण्याबाबतच्या तरतुदी विहित करण्यात आलेल्या आहेत. त्या तरतुदीचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे अशा सूचना माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार संदर्भ क्रमांक पाच अन्वये देण्यात आल्या आहेत. सबब सदर पदे शंभर टक्के सरळ सेवेने भरताना यात अनुकंपा नियुक्तीच्या मार्गाचा समावेश आहे, ही बाब विचारात घेण्यात यावी. काही संस्थांमध्ये संदर्भ क्रमांक तीन येथील शासन निर्णय निर्गमित होण्यापूर्वी चतुर्थ श्रेणी पदावर नियमित नियुक्तीने कार्यरत कर्मचारी अद्यापही कार्यरत असल्याची शक्यता आहे. त्यापैकी काही कर्मचारी उपरोक्त पदावर पदोन्नतीने नियुक्त होण्यासाठी आवश्यक पात्रता धारण करत असण्याची देखील शक्यता आहे. अशा परिस्थितीत प्रचलित पद्धतीनुसार सदर पदे पन्नास टक्के मर्यादेत पदोन्नतीने भरणे आवश्यक आहेत. प्रस्तावांतर्गत पदे शंभर टक्के सरळ सेवेने भरण्याबाबतची बिंदुनामावली नोंदवही संबंधित प्राधिकाऱ्याकडे प्रमाणित करून घेण्यासाठी सादर करतेवेळी चतुर्थ श्रेणी संवर्गात कोणताही कर्मचारी कार्यरत नाही अथवा कार्यरत चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यापैकी कोणताही कर्मचारी पदोन्नतीसाठी आवश्यक पात्रता धारण करीत नाही अथवा पात्रता धारण करणारा कार्यरत चतुर्थ श्रेणी कर्मचारी पदोन्नतीसाठी इच्छुक नाही अशा आशयाचे प्रमाणपत्र यथास्थिती बिंदुनामावली नोंदवही सोबत सादर करणं हे आवश्यक असणार आहे. सर्व विभागीय आयुक्त यांना सूचित करण्यात येते की ज्या संस्था प्रस्तावांतर्गत पदे शंभर टक्के सरळ सेवेने बिंदू नामावली नोंदवही तपासणीसाठी सादर करतील त्यावेळी परिच्छेद तीन मध्ये नमूद योग्य ते प्रमाणपत्र सादर केल्याशिवाय पुढील कार्यवाही करण्यात येऊ नये.
परिच्छेद क्रमांक तीन मध्ये नमूद केल्याप्रमाणे संस्था व्यवस्थापकांनी स्वतःच्या जबाबदारीवर योग्य ते प्रमाणपत्र बिंदू नामावली नोंदवही सोबत सादर करणे आवश्यक राहील. चुकीचे प्रमाणपत्र सादर झाल्यामुळे या विभागाकडे अथवा अन्य सक्षम प्राधिकाऱ्याकडे तक्रारी प्राप्त होऊन भरती प्रक्रियेस खीळ बसल्यास अथवा न्यायालयीन प्रकरणे उद्भवल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी ही संबंधित संस्था व्यवस्थापकाची असेल. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस मध्ये प्राप्त झालेल्या गुणांच्या आधारे शिक्षक पद भरतीचा पहिला टप्पा पूर्ण झाला असून दुसरा टप्पा कार्यान्वित झाला आहे. या पदभरतीसाठी एकूण रिक्त पदांच्या ऐंशी टक्के मर्यादेत पदभरती करण्यास मान्यता देण्यात आली होती. त्याच धर्तीवर या आदेशान्वये जी पदे शंभर टक्के सरळ सेवेने भरण्यास सशर्त मान्यता देण्यात आली आहे, त्या पदांना देखील एकूण रिक्त पदांच्या ऐंशी टक्के पदभरतीची अट लागू राहील. उपरोक्त मान्यता देण्यात आलेली पदे शासनमान्य विहित कार्यपद्धतीचा अवलंब करून भरण्यात आली आहेत किंवा कसे, तसेच पदभरतीवेळी या आदेशात नमूद केलेल्या सर्व अटी व शर्तीचे पालन झाले आहे किंवा कसे याची खातरजमा करून अशा नियुक्त्यांना मान्यता देण्याची कार्यवाही संबंधित शिक्षक उपसंचालक शिक्षणाधिकारी यांनी पार पाडावी, अशा प्रकारचा एक शासन निर्णय हा या ठिकाणी दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे.